व्हिडिओचा इंट्रो बघून तुम्हाला तर कळलंच असेल आज आम्ही कुठे आलो आहोत. तर आज आम्ही आलो आहोत पळसदरी. श्री स्वामी समर्थ यांचं मठ आहे पळसदरीला. आता तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल की पळसदरी की नक्की कुठे आहे, तर पळसदरी हा कर्जतचा नेक्स्ट स्टॉप आहे पळसदरी. तर तुम्हाला येण्यासाठी तुम्ही तिन्ही ठिकाणाहून येऊ शकतात, कर्जत, पळसदरी किंवा खोपोली. जर कर्जतवरनं येत असाल तर तुम्हाला 5 किलोमीटर आहे, खोपोलीवरनं 14 किलोमीटर आहे आणि पळसदरीवरून फक्त आणि फक्त 1 किलोमीटर आहे.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlogs. तर आज आम्ही आलो आहोत पळसदरी येथील श्री स्वामी समर्थ यांचा मठ आहे तो बघण्यासाठी. तर अतिशय सुंदर आणि इतका शांत पीसफुल हा असा इथे मठ आहे. इथे महाप्रसाद सुद्धा असतो, तो इथे येऊन तुम्ही महाप्रसादाचाही लाभ घेऊ शकता. महाप्रसाद एक मे बी 2 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो, त्याच्या आधी तुम्ही इथे आला तर तुम्हाला महाप्रसाद सुद्धा मिळेल. आणि माझ्या पाठी इथे मस्त असा डोंगरावरती वॉटरफॉल आहे, जो की तुम्हाला दिसणार नाही आता सध्या ह्याच्यामध्ये, बट खूप सुंदर असा इथे व्ह्यू आहे. खूप छान आजूबाजूचा परिसर खूप शांत एकदम पीसफुल आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अशी इथे जास्त गर्दी नसते आणि कुठल्याही इथे कोणी तुम्हाला रोकटोक करणारा नसतं. सो खूप छान असा इथे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ यांचा मठ आहे, खूप सुंदर असा. सो बघूया आतमध्ये मठ कसा आहे, काय आहे ते. सो चला मी तुम्हाला आतमधून मठ कसा आहे ते तुम्हाला मी दाखवतो. सो चला आता आतमध्ये जाऊया.
तर हा समोरच मठ आहे, मठाचा मेन एंट्री गेट आहे आणि इथे भाजीवाल्या काक्या फ्रेश भाजी विकतात आणि इथे आजूबाजूला मोकळा परिसर आहे, तुम्हाला गाडी वगैरे पार्क करण्यासाठी भरपूर अशी जागा आहे. आणि श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ यांचा मठ. इथे आतमध्ये 2-3 असे स्टॉल्स आहेत, त्यांच्याकडे भरपूर अशा व्हरायटीज आहेत गोष्टी काय काय घेण्यासाठी. बाजूलाच नळ आहे, तिथे फ्रेश तुम्ही हातपाय वगैरे धुवायचं, फ्रेश व्हायचं आणि मग मठात जायचं. आणि इथे महाप्रसादाची वेळ लिहिली आहे, दर गुरुवारी आणि रविवारी इथे महाप्रसाद असतो व ज्या दिवशी पौर्णिमा असेल त्या दिवशी इथे महाप्रसाद असतो.
हे आहे औदुंबर वृक्ष. ह्याच्याभोवती सर्वप्रथम 3 प्रदक्षिणा घ्यायच्या आणि त्यानंतर स्वामी दर्शनासाठी आतमध्ये मठात गाभाऱ्यामध्ये एंट्री करायची. इथे रेल्वेचं वेळापत्रक आहे कर्जतपासून पळसदरीला येण्यासाठी आणि पळसदरीवरून CST आणि कर्जतला रिटर्न जाणाऱ्या गाड्यांचं टाइमटेबल दिलेलं आहे. तर तुम्ही पॉज करून चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये कोणती गाडी इथे तुम्हाला सुटेबल आहे ती, आणि शेवटची गाडी आहे ती पण बघू शकता. हा मठात जाण्याचा मेन प्रवेशद्वार आहे. इथून आतमध्ये जायचं. आतमध्ये तुम्हाला समोर दिसत असेल मोठा असा हॉल आहे, तिथे तुम्ही नामस्मरण करण्यासाठी बसू शकता. आणि दर्शनासाठी जाण्यासाठी इथून लेफ्ट हँड साईडने त्यांनी असे व्यवस्थित रॅक बनवले आहेत, तिथून लाईन लावून व्यवस्थित आतमध्ये दर्शनासाठी जायचं. या ठिकाणी स्वामींच्या पादुका आहेत, तर सर्वप्रथम पादुकांचं दर्शन घेऊन मग नंतर पुढे जायचं. श्री स्वामी समर्थ पुण्याहून मुंबईकडे जाताना 22 दिवस त्यांनी पळसदरी येथे वास्तव्य केले होते आणि आजही वेगवेगळ्या रूपात स्वामी भक्तांना दर्शन देत आहेत. त्याच ठिकाणी श्री स्वामी समर्थांच्या दृष्टांताने अवघ्या 22 दिवसात मठाचे बांधकाम पूर्ण करून निर्मिती केली. ते मठाधिपती दादा, अर्थात या कामी आपल्यासारख्या असंख्य स्वामी भक्तांचेही सहकार्य आहेच. दत्त जयंती, श्री स्वामी समर्थ प्रकट दिन, समाधी दिन, गुरुपौर्णिमा, श्रीकृष्ण जयंती, कोजागिरी पौर्णिमा हे कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. मठाने एक शाळाही दत्तक घेतलेली आहे. शांत चित्तेने नामस्मरण करण्यासाठी ह्या ठिकाणी अंडरग्राऊंडमध्ये एक हॉल बनवलेला आहे. त्या ठिकाणी फक्त स्वामींची ही प्रतिमा आहे आणि पूर्ण हॉलमध्ये एकदम डार्क अंधार असतो. त्या ठिकाणी तुम्ही शांत नामस्मरण करून बसू शकता. आणि हा वरचा फ्लोअर आहे ज्या ठिकाणी हा मोठा हॉल आहे, इथेही तुम्ही नामस्मरण करण्यासाठी बसू शकता. इथे भरपूर अशी जागा आहे, भरपूर असा वेळ असतो तुमच्याकडे, तर तुम्ही तिथे पाहिजे तितका वेळ नामस्मरण करण्यासाठी बसू शकता. ह्या मोकळ्या जागेमध्ये महाप्रसाद असतो. ह्या ठिकाणी भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि इथे स्वामींची सुंदर अशी प्रतिमा आहे. स्वामींच्या समोर चरणापाशी त्यांच्या बसून सगळे भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि ही बॅक साईड आहे, पाठच्या साईडला एक्झिट आहे, तिकडनंही तुम्ही बाहेर जाऊ शकता. आणि ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणावरती ही जागा आहे इथे. आणि हा बाहेरचा पॅसेज बघा किती सुंदर हिरवा हिरवा गार आणि मनाला प्रसन्न करणारं वातावरण. मठाच्याच बाजूला एक सुंदर असं छोटंसं एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये तुम्हाला चहा नाश्ता वगैरे जर काय पाहिजे असेल तर ते तुम्हाला तिथे भेटेल. जास्त लांब कुठे जाण्याची पण गरज नाही. मठाच्या बाजूलाच एक हॉटेल आहे.
माझ्या पाठी तुम्हाला दिसतच असेल की डोंगराच्या तिथे खूप सारे अशी धुकं आलेली आहेत. ते don't know तुम्हाला कॅमेऱ्यामधनं ते दिसत असतील नसतील, पण अतिशय सुंदर अशी इथे डोंगरावरती धुकं आलेले आहेत. खूप सुंदर असा इकडचा दृश्य नजारा जो आहे की बघण्यासारखा आहे आणि तो बघतच राहावासा वाटतं. हा माझ्या पाठी बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे.
डोंगराच्या इकडनं असे सगळे फोग्स असे बघा जात आहेत ते. कॅमेऱ्यामध्ये एवढे क्लिअर नाही दिसत आहेत ते. चला, जर तुम्हाला पण इथे यायचं असेल तर ह्या मठाचं संपूर्ण डिटेल्स, कसं यायचं, मठाचा टायमिंग काय आहे ते तुम्हाला मी संपूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सो तुम्ही तिथे बघा, नक्की या, नक्की भेट द्या इथे. आणि जमलंच तर महाप्रसादासाठी पण या. खूप सुंदर असं इथे आहे.
इथे गाई चारा चरत होते. मी तिला म्हटलं ये इकडे, मी तुझा छान फोटो काढतो. तर बघा मला कळतंय मी नाही. इकडे शेतामध्ये पाणी किती साठलंय बघा, पूर्ण पाणी भरलंय इकडे शेतामध्ये. तर इथे शेतातल्या भरलेल्या पाण्यामध्ये मच्छी पकडण्यासाठी पोरं बघा तिकडे किती भरपूर आहे ते बघा. इकडे सगळेजण मच्छी पकडतात. रस्त्यामध्ये आम्हाला हा डॅम लागला होता, मस्त सुंदर असा डॅम होता. तर आम्ही तिथे फोटो काढण्यासाठी थांबलो होतो. तर बघू शकता तो डॅम, ज्या ब्रिज खालनं पाणी जात आहे त्या ब्रिजवरती आम्ही उभं राहून फोटो काढत होतो. आणि ह्या डॅमचा व्ह्यू बघू शकता किती जोरात आणि फ्लोमध्ये तिकडनं पाणी वाहत आहे. मग तिकडनं निघालो आम्ही गो टू होमसाठी, रिटर्न घरी जाण्यासाठी. आणि रस्त्यामधनं जाताना हा सुंदर असा रस्ता आणि आजूबाजूला संपूर्ण अशी शेती, समोर रस्ता सरळ असा वाटतं की ढगामध्येच चाललाय की काय, इतका छान असा इकडचा व्ह्यू नजारा होता. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. हा माझा व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला पण पळसदरीबद्दल ज्या काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल त्या सगळ्या इन्फॉर्मेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.